हळदीला जीवामृत कसे सोडले जाते ते पहा. हे 500 लिटरचे बॅलर आहे. याच्यामध्ये जीवामृत तयार करून इथे छोटूसा वाल केलेला आहे. वाला वाट जीवामृत टाकीत पडते. एक चिंदूक आहे गाळण्यासाठी, ते पिचकारी वाट या नळीच्या साहाय्याने आपण हे असे ठिबकमध्ये सोडल्या जातं. ही आमची आर्या नैसर्गिक शेतीमधील हळद आहे. माझे नाव विश्वनाथ गोविंदराव होळगे, राहणार दापशेत, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर 9764025209. धन्यवाद.